CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
भूमिपुत्र लोकनेते प्रतापराव पाटील चिखलीकर यांचा चिखलीत गावकऱ्यांच्या वतीने भव्य सत्कार. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी ओंकार पोतलवाड.
चलो चिखली, चलो चिखली, चलो चिखली. तालुका कंधार, जिल्हा नांदेड. दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस, वार शनिवार या रोजी नांदेड जिल्ह्याचे लोकनेते तथा लोहा कंधार विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब यांचा समस्त गावकऱ्यांच्या वतीनं मौजे चिखली येथे त्यांच्या जन्मभूमी मूळ गावी येथे त्यांचा नागरी सत्कार सोहळा आयोजित केला आहे. बंधू आणि भगिनींनो, आपण ह्या कार्यक्रमास हजारोच्या संख्येने उपस्थिती लावी ही नम्र विनंती.